कोल्हापूर: अवैध गर्भलिंग निदान करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश. कोल्हापुरात गेल्या 2 महिन्यात गर्भलिंग निदान आणि गर्भपाताची दुसरी कारवाई करण्यात आली आहे. कोल्हापुरातील कळंबा येथे जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपात करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. साई मंदिराजवळील श्रद्धा हॉस्पिटल येथे हे सेंटर चालवले जात होते. यावेळी गर्भपाताच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्या दोघी महिलांनाही वरणगे पाडळ येथून रंगेहात पकडण्यात आले आहे. दरम्यान गेल्या 2 महिन्यात दोन कारवाया झाल्याने वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे.
कोणाच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली, कशा प्रकारे कारवाई झाली?
यात आम्हाला काल आपले जिल्हाधिकारी साहेबांचा, अमोल येडगे साहेबांचा फोन कॉल आला आणि त्यानुसार आम्ही कारवाईसाठी पथक पाठवलं. SP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि अमोल येडगे साहेबांच्या निदर्शनात आलेल्या ह्या फेक डॉक्टरांच्या याच्यावर आम्ही कारवाई केली. यात खरं तर हा डॉक्टर जो BMS doctor होती, डॉक्टर श्रद्धा हॉस्पिटल डॉक्टर दीपाली, यांचं फक्त OPD बेसिसवर होतं. 5 महिन्यापासून त्यांनी 5 रूम केले आणि आता तिथं 5 कॉट होते. नंतर त्यांच्याकडे एवढे औषध होते जसं काही त्यांच्याकडे मेडिकलच काढलं होतं. आणि त्यात आम्हाला जे अबॉर्शनच्या पिल्स असतात, मेडिकल अबॉर्शनच्या, त्या गोळ्या आढळल्या. आणि शिवाय आमचे जे डमी तिथं गेल्या होत्या, आम्ही एक ANC dummy केली आणि ती गेल्यावर तिला त्यांनी गोळ्या दिल्या आणि शिवाय तिने सांगितले की 30,000 रुपये घेऊ.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम 50 लोकांचा असो किंवा 10,000 लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.